नमस्कार मंडळी मंडळी आज हिंदकेसरी पेडगाव मैदान पार पडत आहे. आदत हिंदकेसरी पेडगाव मैदान. तर मंडळी, आजच्या आदत हिंदकेसरी पेडगाव मैदानामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रामधले बरेचसे टॉप नामांकित नंदी आलेले आहे. मंडळी, आजच्या हिंदकेसरी पेडगाव मैदानामध्ये टॉप नामांकित नंदी आता सेमीफायनलला पात्र झालेले आहे. गटामध्ये दणक्यामध्ये पळाले आणि दणक्यामध्ये सेमीफायनलला पात्र झाले. तर मंडळी, आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत टॉप नामांकित नंदी नक्की कोणत्या गटामध्ये पळाले. त्यामध्ये आपला सर्वांचा लाडका हिंदकेसरी सर्जा, सातारा एक्सप्रेस बालमा, माईब्या, लाखो दिलों की धडकन बकासुर हे नक्की कोणत्या गटामध्ये पळाले आणि यांच्यासोबत कोण पळालं व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. तर चला मग मंडळी, आपला सर्वांचा लाडका लाखो दिलों की धडकन सप्तहिंद केसरी बकासुर नक्की कोणत्या गटात पळाला आदत हिंदकेसरी पेडगाव मैदानामध्ये. गट क्रमांक एकवीसमध्ये हिंदकेसरी बकासुरसोबत पळ बकासुर पळाला आणि बकासुरसोबत पळाला एक्का एक्का आणि आपला लाडका बकासुर गट क्रमांक एकवीसमध्ये पळाले आदत हिंदकेसरी पेडगाव मैदानामध्ये आणि सुट्टा निकाल घेतला आणि सेमीफायनलला दणक्यामध्ये पात्र झाले. त्यानंतर आपला सर्वांचा लाडका रणजित सर निंबाळकर यांचा हिंदकेसरी सर्जा सर्जा गट क्रमांक शेहेचाळीसमध्ये पळाला आणि सर्जासोबत पळाला महाकाल. त्यानंतर हरिण म्हणून बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये ओळख आहे असा सातारा एक्सप्रेस बलमा सातारा एक्सप्रेस बलमा पळाला गट क्रमांक अठ्ठेचाळीसमध्ये. बलमासोबत माहिती नाही फिक्स कोण पळालं. तर मंडळी, त्यानंतर आपला सर्वांचा लाडका रुस्तम हिंद केसरी थारचा मानकरी महिब्या महिब्या आजच्या हिंद केसरी पेडगाव मैदानामध्ये गटाला पळाला. गट क्रमांक सहासष्टमध्ये आपला सर्वांचा लाडका मायब्या पळाला आणि मायब्यासोबत पळाला एक राजा नावाचं वासरू आहे, त्या वासरासोबत आज मायब्या पळाला. मंडळी, त्यानंतर सुंदर उर्फ कॉकटेल. तर मंडळी, आज सुंदर उर्फ कॉकटेल पळाला गट क्रमांक सहामध्ये. तर मंडळी, टॉप नामांकित नंदी ह्या गटामध्ये पळाले आणि सेमीला दानक्यामध्ये पात्र आहेत. त्यांना सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा आजच्या आदत हिंदकेसरी पेडगाव मैदानासाठी. तर तुम्हालाही खूप साऱ्या शुभेच्छा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनल एक सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक.